नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येणाऱ्या 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 24 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेला कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये असणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येणाऱ्या 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार जाणून घेऊया. तर आज तारीख 24 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेला कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर अधिक असून अतिवृष्टीसारखा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर कोणत्या भागात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज राहील, सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार 24 जून 2025 महाराष्ट्रामध्ये मान्सून अधिक सक्रिय राहण्याची शक्यता वर्तवली असून विशेषतः कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस तर काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर कोकण विभागामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर या विभागामध्ये मुसळधार पाऊस असून पाऊस हा 100 ते 150 मिमी आणि विजांचा कडकडाट देखील असून डोंगराळ भागामध्ये दरड कोसळण्याची शक्यता देखील आहे. तर पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये मध्यम जोरदार पाऊस, काही ठिकाणी विजांचा गडगडाट आणि वाऱ्याचा वेग देखील वाढेल. तर मराठवाडा विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, वाघाला, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून विजेपासून सावधगिरी बाळगावी असा देखील अंदाज सांगितलेला आहे. तर विदर्भामध्ये नागपूर, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा या विभागामध्ये विजांसह जोरदार पावसाचा अंदाज. तर शेतकऱ्यांनी शेतात काम करताना काळजी घ्यावी. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगर या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस असून नाशिकमध्ये काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता. तर मग चला तर जाणून घ्या पुढील 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे.
तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही 12 ते 2च्या दरम्यान केरळच्या भागामध्ये किनारपट्टीकडे हलका मध्यम पाऊस राहील. तसे कर्नाटक, गोवा राज्याकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि भारताच्या पूर्व भागामध्ये भुवनेश्वर, कांतामल तसेच राऊरकेला, कोरबा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि महाराष्ट्राकडे कोकण विभागात आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, बंडा, रामगड, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगोंजी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, पणजी, बिचोलियम, बंडोरा मध्यम स्वरूपात राहील. तिक्सा, आलगोटे, कास्टल रॉक, रामणघागरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, वायगणी, पुईपकासल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे गारगोटी, कापसी, निपाणी, संकेश्वरा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड मध्यम हलका राहील आणि तसेच खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण जोरदार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगळूर, मलकापूर, कोकलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. बेलकर, साक्रपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार पावसाचा अंदाज 12 ते 2च्या दरम्यान राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडी, मारगाव, तांबे, गुहागर, हेळवी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाची शक्यता ही सरवाट, वसोटफोट, सागदेव, दहागाव, दापोली, घोगरे, महाबळेश्वर, मेढा या भागात बघायला मिळणार आहे. वाई, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जिटे, व्याहाले, सोनापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज असून सोलापूर जिल्ह्याकडे आणि सातारा जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या भागातही 12 ते 2च्या दरम्यान हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्याही भागामध्ये आणि पुणे जिल्ह्याच्याही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या उत्तर भागाकडे जोर जास्त राहील. श्रीरामपूर, तालुकाबन, लोणी, आश्वी, शिर्डी, पुलतांबा, जवळकी, कोपरगाव मुसळधार पावसाचा अंदाजा 12 ते 2च्या दरम्यान अहिल्यानगरच्या उत्तर भागात राहील. आणि पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर, घारगाव, मांडवे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, पुणे आणि रायगड या जिल्ह्यातही पावसाचा अंदाजा 12 ते 2च्या दरम्यान कमी बघायला मिळणार आहे. मात्र घाटमाथा, पालघर आणि नाशिक जिल्ह्याकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाजा 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळू शकतो. तर पालघर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही मीरा भाईंदर, भिवंडी, खडवाली, शहापूर, उंबरपाडा, पिलबी, सपाले, गोडमल मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
राहील. पालघर, मान्नूर, बोईसर, वाणेगाव, कासाकरोड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे परळी, सरवडा, इगतपुरी, खर्डी, वैशाला, मुंडगाव, वडिवरे, शहापूर, क्षेणव, उमरपाडा, पिलवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या भागामध्ये मुंडगाव, वडिवरे, पांढुर्ली, तिरडे इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे अहिल्यानगरच्या काही भागामध्ये गरवाडी, संगमनेर, अकोला, आश्वी आणि तसेच जवळके या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिकमध्ये सिन्नर, निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, निफाड, लासलगाव, पाटोदा, मनमाड या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता वणी, डोडांबे, कळवण, देवळा, ओझर, सापुतारा या भागात बघायला मिळणार आहे. सौदाने, मालगाव, नांद्राणे मुसळधार स्वरूपात राहील. मालेगाव, अंजंग, निमशिवडी, नामपूर, सटाणा, ओटी, ताराबाद या भागातील जबरदस्त पावसाचा जोर 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे नवापूर, अंमली, कोकसाणे मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाची शक्यताही नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड, बाबडे या भागात राहील. कापडणे इकडे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यातही उत्तरेकडे जोर कमी राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जामनेर, भोड इकडे हलका मध्यम राहील. तसेच धरणगाव, एरंडोल, परोळा, बडगाव, पाचोरा मुसळधार पावसाचा अंदाज या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये कन्नड, अतनूर, सायगवन, चाळीसगाव, एलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातही हलका मध्यम पाऊस असून जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पानवाडी, तानवाडी, जालना, बदनापूर इकडे मध्यम हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. आणि बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर तसेच मांजलगाव इकडे हलका मध्यम असून बीडचा काही परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. धाराशिवकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे या वेळेमध्ये हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. लातूर, श्रंतपाल, औसा, निलंगणा, उदगीर, मुरकी, रावणकोला हलक्या सरींचा अंदाज आहे. नांदेड भागाला, हिंगोलीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे जिंतूर, परतूर, सेलू, आष्टी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी जोर कमी बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर कमी राहील. तर जोरदार पावसाची शक्यता उत्तर भागामध्ये जळगाव जमत, पळसी, अंधुर्णा, पातोडा, तेलरा, अकोट, हिरवाखेड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव म्हणजे इकडे मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा, चालदाने जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ आणि पांढरकवडा, घाटंजी, करंजी मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, वर्धा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तसे 3 ते 5च्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही पश्चिम भागामध्ये जोर जास्त राहील, जसे बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन आणि तसेच खारेपाटण, गगनबावडा, परोळा, संगम, मलकापूर, कोकरूड, कोल्हापूर जिल्ह्याचा काही परिसर या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, अरळ, आरवाडी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण 3 ते 5च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे ठिकठिकाणी हलका मध्यम राहील आणि सांगली, सोलापूर, सातारा हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. कराड, कडेगाव, विटा, मायणी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, मोल, सोलापूर, कुरुवेलाटी, वलसंग, अक्कलकोट हलका मध्यम पाऊस राहील. धाराशिवमध्ये वैरवंग, पानेगाव, बार्शी इकडे मध्यम हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज नाही. रायगड, मुंबईकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. उत्तरेकडे मात्र जोर जास्त राहील. श्रीरामपूर, तालिकाबंद, संगमनेर, अकोला मध्यम स्वरूपात राहील. कोपरगाव, वैजापूर इकडे हलका मध्यम पाऊस राहील आणि पालघर जिल्ह्याकडे पालघर, वाडा, इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज हा 3 ते 5च्या दरम्यान राहील. नाशिक, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी, डोडांबे, चांदवड मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही सटाणा, औटी, ताहाराबाद, नामपूर, निमशोडी मुसळधार स्वरूपात राहील. नावपूर, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. देवी, दुसाने, टिटाणे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, जैतपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. गोडी, इसाले, सत्रेसेन, वाजेपूर, चोपडा, जळगाव जिल्ह्याचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरोड तसेच धरणगाव, एरंडोल, परोळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, अव्वाड, आडगाव, जानोरी, पाले स्टेशन, यावल इकडे मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाची शक्यता आहे. भडगाव, पाचोरा, पाऊर, जामनेरच्या भागामध्ये बहुतांश ठिकाण राहील. अन्वा, अजंठा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि तसेच लातूर या भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. धाराशिवकडे ढगाळ स्थिती राहील. बीडकडे बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असे. माजलगाव, वडवणी, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा या भागात हलका पाऊस राहील आणि जबरदस्त पावसाची शक्यताही नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे कोंडलवाडी, धर्माबाद तसेच पेटुंबरी, बैसना, शिवानी, जेवली, हिमायतनगर, तमसा, ढाकणी, मोरचुंदी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बसमत, पूर्णा, परभणी, जरीबोरी, जिंतूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूर या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, तेलोरा, पळसी, जळगाव जामोद, अंद्रुणा, पातोडा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव हे मध्यम स्वरूपात राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही बऱ्याच ठिकाणी यवतमाळ, कॅप, माहूर तसेच यानी, अर्नी, रुई इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
धारवा, लाडखेड, यवतमाळ, नेर, बाबुलगाव, पलेगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे हिंगणघाट, वडनेर इकडे जोरदार स्वरूपात राहील. बारबडी, तुळजापूर, वर्धा, जामणी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता उत्तर भागामध्ये तळेगाव, कर्जना, कोडाली, काटोल, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा, ब्राह्मणतडी, चांदूर बाजार जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सौसर, बडेगाव, बिचवा, वनेरा, कामठी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर आणि भंडारा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोलीलाही ठिकठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा जोर यावेळेमध्ये म्हणजेच 3 ते 5च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. 6 ते 8च्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात राहील तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मात्र आणि गडचिरोली जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली, भद्रावती इकडे मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे अहेरी, एटापल्ली, भामरागड, गिरवाडा, पाराकोट, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, बलनी, सिंदेवाही, अरमोरी, देसिंग, मुरमगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे चारबके, चिमूर, ब्रह्मपुरीला जोरदार स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे पावनी, खैरगाव, भिवापूर, अडाईल, गोतंगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसे नागपूर जिल्ह्यातील ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. अमरावती जिल्ह्याकडे आणि अकोला जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. अकोला, बोरगाव मंजू, मूर्तिजापूर, दर्यापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे अमरावती आणि अकोला जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे चिखली, खुदनापूर इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. गिरडा, बुलढाणा तसेच पिंपरी गवली, मोटाला, मलकापूर इकडे मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाची शक्यता जळगाव जिल्ह्याकडे जामनेर, भोवड आणि पाचोरा या भागात असून धरणगाव, एरंडोल, जळगाव, धुळे, अंजंग, अरबी बकरूड, अंमळनेर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज हा 6 ते 8च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे नाशिक आणि धुळे, नंदुरबार इकडे मध्यम हलका राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती असणार आहे. तसेच 9 ते मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्रामध्ये कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, जळगाव, धुळे हलका मध्यम पाऊस राहील. अकोला, भंडारा, नागपूर इकडे हलका मध्यम पाऊस, तर इतर भागामध्ये ढगाळ स्थिती असून रिमझिम पावसाचा अंदाज आहे. मध्यरात्री ते पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला चंद्रपूर, अकोला, नागपूर, श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, धुळे इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज असून इतर भागामध्ये ढगाळ स्थिती असून वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे.